अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठा 20 कलमी कार्यक्रम जाहीर करून गाझासाठी त्यांचा प्लॅन सांगितलाय आणि यात त्यांनी एक महत्त्वाचं नाव घेतलंय, ते म्हणजे ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांचं. टोनी ब्लेअर हे गाझासाठीच्या तात्पुरत्या प्रशासकीय मंडळात ट्रम्प यांना मदत करणार आहेत. याआधी त्यांच्यावर पश्चिम आशियामध्ये शांतता प्रस्थापित करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. आता ते गाझामध्ये पुनर्निर्माणाची, विकासाची महत्त्वाची जबाबदारी सांभाळणार आहेत. मात्र यासाठी ट्रम्प यांनी टोनी ब्लेअर यांचीच निवड का केली? अरब राष्ट्रांना टोनी ब्लेअर यांचा हा समावेश मान्य असेल का? त्यांचा ब्लेअर यांना विरोध का असू शकतो? पाहूया एक रिपोर्ट. कधी काळी इराकवरील हल्ल्याला समर्थन, आता गाझामध्ये शांतता प्रस्थापित करणार. टोनी ब्लेअर असणार गाझाचे नवे बॉस. टोनी ब्लेअर ब्रिटनचे माजी पंतप्रधान. 2007 नंतर आज त्यांच्या नावाची इतकी चर्चा होण्याचं कारण म्हणजे ट्रम्प यांच्यासह ते गाझामधील तात्पुरत्या प्रशासकीय मंडळाची जबाबदारी सांभाळणार आहेत. हे तात्पुरतं मंडळ ट्रम्प यांचा गाझासाठीचा 20 कलमी कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे. टोनी ब्लेअर यांनी या जबाबदारीबद्दल अध्यक्ष ट्रम्प यांचे आभार मानले. अध्यक्ष ट्रम्प यांनी एक धाडसी आणि बुद्धिमान योजना आखली आहे. ती जर मान्य झाली तर युद्ध संपू शकतं, गाझाला तात्काळ मदत मिळू शकते, तेथील लोकांसाठी उज्ज्वल आणि चांगलं भविष्य घडवण्याची संधी मिळेल. तसंच इस्रायलची पूर्ण आणि शाश्वत सुरक्षा तसंच सर्व ओलिसांची सुटका सुनिश्चित होईल. 2 वर्षांचं युद्ध आणि दुःख संपवण्याची सर्वोत्तम संधी आहे. मी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं नेतृत्व, दृढनिश्चय आणि वचनबद्धतेबद्दल आभार मानतो. विशेषतः नवीन गाझाचं निरीक्षण करण्यासाठी शांती मंडळाचं अध्यक्षपद भूषवण्याची त्यांची तयारी म्हणजे गाझाच्या भविष्यातील समर्थ विकासाची, इस्रायली आणि पॅलेस्टिनींना शांततेचा मार्ग सापडण्याची शक्यता आणि अतिरेकी शक्तींचा सामना करण्यासाठी तसंच राष्ट्रांमध्ये शांतता, समृद्धी वाढवण्यासाठी व्यापक प्रादेशिक आणि जागतिक युतीची शक्यता दर्शवते. आता ट्रम्प यांनी टोनी ब्लेअर यांची निवड करण्यामागे त्यांचा पश्चिम आशियामधील अनुभव कारणीभूत असल्याचं मानलं जातं. 1997 ते 2007 या दरम्यान टोनी ब्लेअर हे ब्रिटनचे पंतप्रधान होते. 2007 नंतर ते क्वार्टेटचे मध्य पूर्व आशियातले दूत होते. पॅलेस्टाईन राज्य मजबूत करणं, द्विराष्ट्रीय धोरणाचा पाया रचणं अशी त्यांची त्यावेळी जबाबदारी होती. आता गाझा इंटरनॅशनल ट्रान्झिशनल अथॉरिटीमध्येही त्यांचा समावेश आहे. मात्र त्यांच्या नियुक्तीला विरोध होऊ शकतो. ब्लेअर यांच्या पंतप्रधान काळात त्यांनी इराकवरील अमेरिकन हल्ल्याला पाठिंबा दर्शवला होता. 2016च्या चिलकॉप रिपोर्टनुसार ब्लेअर यांनी कोणत्याही चर्चेशिवाय युद्धाला होकार दिल्याचा आरोप आहे. सद्दाम हुसेन यांच्याबाबत खोटी माहिती सादर केल्याचाही आरोप आहे. त्यामुळे पॅलेस्टाईन आणि अरब देशांमध्ये त्यांची प्रतिमा वॉर क्रिमिनल अशी आहे. त्यामुळे गाझामध्ये त्यांना शांतिदूताच्या रूपात स्वीकार करणं कदाचित अरब राष्ट्रांना कठीण जाऊ शकतं.
या बोर्ड ऑफ पीसमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचे वेगवेगळ्या प्रकारचे महत्वाचे व्यक्ती त्या ठिकाणी असणार आहेत आणि यामध्ये एक महत्वाचं नाव म्हणजे ब्रिटनचे पूर्व प्रधानमंत्री टोनी ब्लेअर.
टोनी ब्लेअर यांचा या बोर्ड ऑफ पीस मध्ये समावेश असणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हमास गेल्यानंतर पॅलेस्टाईनला पुन्हा एक प्रकारे रिकन्स्ट्रक्शन म्हणजेच थोडक्यात पुन्हा पूर्वपदावर आणण्याची एक महत्वाची जबाबदारी टोनी ब्लेअर यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी असणार आहे. मुळातच टोनी ब्लेअर यांचा जर आपण भूतकाळ पाहिला तर ब्रिटनचे प्रधानमंत्री असताना 2003 मध्ये अरब राष्ट्रांविरुद्ध इराक युद्धामध्ये टोनी ब्लेअरनं युनायटेड किंगडमला त्या ठिकाणी ओढलं होतं. अत्यंत आक्रमक अशी या मुस्लिम देशांविरुद्धची भूमिका टोनी ब्लेअर यांनी घेतली होती. म्हणून 2025 मध्ये अशा प्रकारच्या बोर्ड ऑफ पीस मध्ये अरब राष्ट्र टोनी ब्लेअर यांना स्वीकारतील का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
ट्रम्प यांच्या अध्यक्षतेखालील या मंडळात टोनी ब्लेअर यांच्यासह इतर देशांचेही नेते असतील. सध्या तरी टोनी ब्लेअर यांचं नाव पुढे आलंय. आता जर हा आराखडा सर्व बाजूंना मान्य झाला आणि प्रत्यक्षात 20 कलमी कार्यक्रम अंमलात आला तर टोनी ब्लेअर यांचं आणि पश्चिम आशियाचं एक नवं नातं सुरू होऊ शकतं. Bureau report, NDTV Marathi.